नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग किल्ला. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तर सिंधुदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेला अभेद्य किल्ला, जो त्यांच्या नौदल शक्तीचा उत्कृष्ट नमुना आहे. तर त्याची सविस्तर माहिती आहे. स्थान मालवण, सिंधुदुर्ग जिल्हा, कोकण किनारपट्टीवर, अरबी समुद्राच्या मध्यभागी किनाऱ्यापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर. इतिहास. किल्ल्याचे बांधकाम सोळाशे चौसष्ट साली शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार सुरू झाले होते. याचे बांधकाम हिरोजी इंदुलकर या कुशल शिल्पकाराने केले होते. किल्ल्याच्या बांधणीसाठी तीन वर्षे व सुमारे दहा लाख होन खर्च झाला होता. महाराजांचे उद्दिष्ट कोकण किनाऱ्याचे संरक्षण आणि नौदलाला सुरक्षित तळ उपलब्ध करून देणे. वैशिष्ट्ये. समुद्रात बांधलेला असूनही किल्ला अत्यंत मजबूत आणि सुरक्षित आहे. चार किलोमीटर लांबीची तटबंदी आणि बेचाळीस बुरुज. किल्ल्यात गुप्त दरवाजे, तलाव, शस्त्रागार, धान्य कोठार व इतर महत्त्वाच्या सोयी दिलेल्या आहेत. किल्ल्याच्या पायऱ्या समुद्राच्या लाटेमध्ये लपलेल्या आहेत, हे त्याचे खास वैशिष्ट्य. विशेष आकर्षण छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे आणि ही मूर्ती त्यांच्या जीवनकाळात बनवलेली आहे असे मानले जाते. किल्ल्यावरून समुद्राचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. किल्ल्यावर जाण्याचा मार्ग मालवण येथून होडी किंवा बोटीद्वारे किल्ल्यावर जाता येते. नियमित बोटीची सेवा उपलब्ध आहे. सिंधुदुर्ग हा केवळ एक किल्ला नाही, तर शिवाजी महाराजांच्या समुद्री सामर्थ्याचा जिवंत पुरावा आहे. आपण कोकणात गेला तर हा किल्ला बघणे नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.